नमस्कार, विशेषमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी प्रसाद काथे. छत्रपती शिवाजी महाराजांची कुलस्वामिनी आणि त्याचबरोबर महाराष्ट्राची सुद्धा कुलस्वामिनी असलेली आई तुळजाभवानी हिच्या गावामध्ये अंमली पदार्थांची तस्करी झाल्याचं प्रकरण उघडकीस आल्यानं खळबळ माजली आहे. या प्रकरणाचे धागेदोरे मुंबईपर्यंत आले आहेत. विशेष म्हणजे या ड्रग रॅकेटमध्ये एक महिला आहे, सूत्रधार म्हणून तिची भूमिका तपासली जाते आहे. पण त्याच्या पलीकडे बातमी आहे की तुळजाभवानीचे 13 पुजारी या प्रकरणातले संशयित आरोपी आहेत. तुळजापूर अंमली पदार्थांच्या तस्करीचं प्रकरण हे गंभीर झालं जेव्हा या वादामध्ये पुजाऱ्यांच्या सहभागाचा उल्लेख झाला. सध्या या प्रकरणामध्ये अपेक्षित आरोपी कोण आहेत ते पहा. यात त्या 13 पुजाऱ्यांचीही नावं आहेत जे या ड्रग प्रकरणातले आरोपी आहेत. यात नाव येतंय स्वराज उर्फ पीनू सचिन तेलंग, इंद्रजीत सिंग उर्फ मिंटू रणजीत सिंग ठाकूर, वैभव अरविंद गोळे, चंद्रकांत उर्फ बापू कणे. या पुढची नावं पहा. प्रसाद उर्फ गोटन कदम, उदय शेटे, विनोद उर्फ पिंटू विलास गंगणे, शरद रामकृष्ण जमधडे. यानंतरची ही नावं पहा. आबासाहेब गणराज पवार, आलोक काकासाहेब शिंदे, अभिजित गव्हाड, विनायक इंगळे. ड्रग प्रकरणातले आणि त्यात सुद्धा खास करून तुळजापूर ड्रग प्रकरणातले हे आरोपी आहेत. त्यातली पुढची नावं आहेत श्याम भोसले, संदीप टोले, जगदीश पाटील, विशाल सोनजी. यानंतरची नावं आहेत अभिजित अमृतराव, दुर्गेश पवार, रणजीत पाटील. आता यानंतरही नावं आहेत. उरलेल्या नावांमधली दोन नावं समोर येत आहेत, ती आहेत अर्जुन हजारे, नाना खुराडे. अशा प्रकारे अपेक्षित आरोपींची एक मोठी यादी उपस्थित झाली आहे. पोलिसांच्या प्राथमिकीच्या आधारावर आम्ही हा तपशील आपल्यापर्यंत आणतो आहोत.
ही नावं उघड झाल्याच्या नंतर स्वाभाविकरित्या राजकीय दृष्ट्या खळबळ माजली आणि या प्रकरणामध्ये कोणालाच कुठलीच भूमिका घेता येत नाहीये, कारण मग ते सत्ताधारी असोत की विरोधक, प्रकरणच एवढं गंभीर आहे, कारण ते अंमली पदार्थाचं आहे, त्यामुळे कारवाईची भूमिका सत्ताधारी पण घेतायत आणि विरोधक सुद्धा.
की अशा पद्धतीनं ड्रग्सचं जर ह्या ठिकाणी खुलेआम विक्री होत असेल आणि तरुण पिढीला जर त्या ठिकाणी ह्याच्या माध्यमातून बर्बाद केलं जात असेल तर ह्याचा गांभीर्याने विचार स्वतः करणं गरजेचं आहे. कोणी का असेना तो जर त्याच्यात इन्व्हॉल्व असेल, त्याच्यात त्याचा सहभाग असेल तर तातडीनं त्याच्यावर कठोर कारवाई करायला पाहिजे आणि तशी राजकीय इच्छाशक्ती राजकीय नेतृत्वानं ठेवली पाहिजे, ना की त्याला कुठंतरी वाचवायला जायचं. मला वाटतं हा प्रकार अतिशय निंदनीय आहे, दुर्दैवी आहे. ह्या गोष्टी करत असताना त्या माणसानं इतकंच विचार करावा की आपल्यालाही मुलं बाळं आहेत, जर आपलं लेकरू ह्या ड्रग्सच्या आहारी जाऊन जर त्याच्या आयुष्याचं वाटोळं होत असेल तर मग आपल्याला काय वाटेल? मला वाटतं ह्याचा विचार त्या लोकप्रतिनिधीनं करणं गरजेचं आहे. आणि मी स्वतः ह्या भागचा खासदार म्हणून मी स्वतः SPनाही विनंती केलेली आहे, तिथल्या तपास अधिकारी आहेत त्यांनाही मी वारंवार त्यांच्या संपर्कात आहे की ह्याची पाळं मुळं खणून काढा, ह्याच्यात जे जे कोणी ज्याचा ज्याचा कुणाचा सहभाग आढळतोय त्या सगळ्यांना शोधून काढा. आणि मला वाटतं ही सगळीच्या सगळी लोकं जेलच्या आतमध्ये असणं गरजेचं आहे.
आणि या प्रक्रियेमध्ये ज्यांच्या विरुद्ध माहिती उपलब्ध होईल, पुरावे उपलब्ध होतील, त्यांच्यावरती सक्त कारवाई होणार आहे. कोण जवळचा लांबचा कुठल्या पक्षाचा हे काही बघितलं जाणार नाहीये, हे देखील मला आपल्याला आवर्जून सांगायचंय. त्यामुळे कुठलाही गैरसमज होऊ नये या बाबतीमध्ये अगदी मुख्यमंत्री महोदयांपासून सगळ्यांचं बारकाईने लक्ष आहे, हे मला आपल्याला आवर्जून सांगायचंय. आणि मला एक आवाहन देखील करायचंय, जसं काही लोकांनी मला माहिती उपलब्ध केली ती आपल्याला पोलिसना देता आली आणि त्याच्या माध्यमातून कारवाई झाली, तसंच नागरिकांना माझं आवाहन आहे, आपल्याकडे काही माहिती पुरावा असेल तर कृपया तो माझ्यापर्यंत द्या. तुमचं नाव, आधीच्यांचे कोणाचं नाव मी कोणाला पुढे सांगितलं नाहीये, तुमचं नाव पुढे कुठे जाणार नाही, परंतु आपण मला माहिती दिली तर मग कारवाई करायला अजून सोपं जाणार आहे. आणि आपण देखील आता सतर्क राहावं लागणार आहे, कारण आपल्या मुलाबाळांचा, आपल्या पुढच्या पिढीचा विषय आहे. कुठे कोणी जर प्राशन करताना वगैरे जर याच्या पुढे सापडलं तर विनंती ही आहे की पोलिसांच्याकडे आपण त्यांना न्यावं आणि योग्य ती कायदेशीर कारवाई करायला लावावी.
अंमली पदार्थांच्या तस्करी प्रकरणानंतर तुळजापूरच्या पुजाऱ्यांमध्ये मात्र एक अस्वस्थता आहे. तुळजापुरातले पुजारी मराठा आहेत, भोपी आहेत आणि इतरही आहेत. सरसकट तुळजापूरच्या पुजाऱ्यांना बदनाम करू नका अशी मागणी केली जाते.
प्रशासन किंवा पोलीस त्याचं योग्य त्या मार्गाने त्याचा तपास करत आहेत. शेवटी कायद्या पुढे त्यांचं काही आरोप सिद्ध झाल्यानंतर स्वतः आम्ही त्यांना बंदी घालू. आणि ह्या माध्यमात असं सांगू इच्छित आहे की काही चार पुजाऱ्यांच्या नावामुळे पूर्ण पुजाऱ्याला बदनाम होऊ नये, आमची अपेक्षा एवढीच आहे.
तुळजापूरच्या पुजाऱ्यांच्या बाबतीत भूमिका ही कोणत्याही प्रकारे लवचिक होणार नाही असं एकदा प्रशासनानं स्पष्ट केल्यानंतर आरोपी असलेल्या पुजाऱ्यांच्या देवीचा दररोजच्या पूजेशी संबंध नाही असंही सांगितलं जात आहे.
1909ला तत्कालीन निजाम सरकारनं मंदिरातील प्रशासकीय व्यवस्था व्यवस्थित चालावी यासाठी तो देऊळे कवायत कायदा केलेला आहे. त्या कायद्यामध्ये मंदिरात एखाद्या पुजाऱ्याने गैरवर्तन केलं, धार्मिक व्यवस्थापकाला ते निदर्शनास आलं तर धार्मिक व्यवस्थापकाने त्या पुजाऱ्याला बाहेर काढण्यासंदर्भात तो कलम आहे. आणि त्याचबरोबर जर त्या पुजाऱ्याकडून अनेक गैरप्रकार जर मंदिरात होत असतील तर त्याला पोलिसाच्या हवाली करणं, अशा स्वरूपाचा तो देऊळ कवायत कायदा आहे.
या प्रकरणामध्ये नक्की ड्रग प्रकरणात पुजाऱ्यांचा संबंध आला कसा त्याचा तपशील पहा. फेब्रुवारी 2025 मध्ये तामलवाडीमध्ये अंमली पदार्थांचा साठा जप्त करण्यात आला आणि इथूनच या प्रकरणाची अधिक सखोल चौकशी सुरू झाली. अंमली पदार्थांच्या प्रकरणाला मुंबईचाही संबंध आहे असंही तपासात समोर आलं. मुख्य सूत्रधार एक महिला आहे ही माहिती समोर आली आणि त्या आधारे काही जणांना अटक झाली. आरोपींच्या बँक खात्यांवर झालेले कोट्यवधींचे व्यवहार आणि सोनं हे संशयास्पदरित्या पाहिलं गेलं. राजकीय संबंध आणि तसंच माजी नगराध्यक्षाच्या गाडीचा वापरही यात तपासला गेला. 13 पुजाऱ्यांचा सहभाग उघड झाल्यानंतर प्रकरण गंभीर बनलं. सध्या आरोपींची 35 नावं समोर आलेली आहेत. यापैकी 21 आरोपी फरार आहेत. तुळजाभवानी मंदिर परिसरात आणि त्या गावातही अंमली पदार्थांचा व्यापार करणं ही तशीही धक्कादायक बाब. तुळजाभवानीचे पुजारी मराठा आहेत, भोपी आहेत, इतर समाजातले आहेत. त्यातल्या काही जणांचा आरोप म्हणजे त्यातल्या काही जणांवर जेव्हा अंमली पदार्थांच्या व्यापारामध्ये असल्याचा आरोप लागला त्यामुळे स्वाभाविक खळबळ माजली, व्यवस्थेवर दबावही निर्माण झाला. पण या प्रकरणामध्ये अतिशय निष्पक्ष आणि कायद्याच्या चौकटीतच तपास होईल असं पोलीस ठामपणे सांगतायत.
14 फेब्रुवारीच्या मध्यरात्री तामलवाडी टोलनाका येथे पोलिसांनी एक कारवाई केली होती ड्रग्जबाबत आणि त्या कारवाईमध्ये तेव्हा 3 आरोपींना अटक करून त्यांच्याकडून जवळपास 49 ग्रॅम ड्रग्ज त्या ठिकाणी जप्त केला होता. तुळजापूरच्या ड्रग्ज प्रकरणात आपण सुरुवातीपासून जेव्हा तपास त्या ठिकाणी करण्यास सुरुवात केली तेव्हा आपल्याला मुंबईवरून हे ड्रग्ज त्या ठिकाणी पुरवण्यात येत होतं असं निष्पन्न झालं. त्याच्यानंतर आपण मुंबईतून एका महिलेला तिच्या पतीला अटक केली आणि त्याच्यानंतर तिचे जे साथीदार होते त्यांना देखील या कारवाईचं आपण त्या ठिकाणी बडगा उगारलेला आहे. या गुन्ह्यामध्ये आज अखेर आपण एकूण 14 आरोपींना अटक केलेली आहे आणि त्या आरोपींचा एक्झॉस्टिव्ह PCR त्या ठिकाणी आपल्याला पोलीस कस्टडी रिमांड मिळालेली आहे. त्यांच्याकडे सखोल तपास करण्यात आलेला आहे. इतर एकूण 21 आरोपी आपण त्या ठिकाणी निष्पन्न केलेले आहेत, ज्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्याची आपण तजवीज त्या ठिकाणी ठेवलेली आहे.
अंमली पदार्थ तस्करी प्रकरणात पुजाऱ्यांच्या नावाचा उल्लेख झाल्यानंतर या प्रकरणामध्ये अधिक काटेकोरपणे कारवाई होणार आहे आणि मुख्य म्हणजे यात कोण कोण कशा पद्धतीनं गुंतलंय हेही आता सखोल पद्धतीनं तपासलं जात आहे.
आणि सध्या आता जे प्रकरण आहे पोलीस विभागामार्फत त्याची चौकशी सुरू आहे. आता SP साहेबांनी पण त्याच्याबद्दल सविस्तर माहिती दिलेली आहे. अजून माझ्याकडे असं काही माहिती पण आले नाही आहे आणि असं काय असतील तो आपण त्याच्या माहिती घेऊन आपण योग्य ते त्याच्यावर निर्णय घेऊया आणि ते चौकशी आणि जे कोणी दोषी सिद्ध होतील त्याच्या आपण माहिती घेऊन त्याच्यावर आपण ट्रस्टमध्ये पण हे मुद्दा चर्चा करून योग्य ते निर्णय घेतला जाईल.